नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे धाराशिव जिल्ह्यातील तेर या गावी आणि या गावामध्ये गोरोबा काकांच्या समाधी मंदिरासोबतच भगवान नरसिंहाचं अतिशय प्राचीन असं देवस्थान आहे. आपण बघू शकतो मंदिराचा हा कोट, हे महाद्वार, यावरून आपल्याला मंदिर किती प्राचीन आहे हे लक्षात येतं. या दरवाजातनं महाद्वारातनं आत गेलं की आपल्याला दिसतं सुंदर असं तुळशी वृंदावन आणि पुरातन असे मारुतीराय. हा चपेट मारुती आहे, आपण बघू शकतो फार प्राचीन मूर्ती आहे आणि अगदी समोर मंदिराचा पुरातन असा हा सभामंडप आहे. या सभामंडपाचं वैशिष्ट्य असं की स्वतः संत परीक्षक संतश्रेष्ठ गोरोबा काकांनी देवापुढे उभं राहून इथे कीर्तन केलेलं आहे, जी परंपरा आजही सुरू आहे. आजही गोरोबा काकांच्या वतीने देवांपुढे कीर्तन केलं जातं, उत्सवामध्ये देवांपुढे कीर्तन होतं. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो अगदी देवांच्या गर्भगृहामध्ये जाण्यासाठी 1.5 फुटाचं छोटंसं महाद्वार आहे. आपण आत गेल्यानंतर देवांच्या सुंदर आणि प्राचीन मूर्तीचं दर्शन घडतं. इथल्या गुरुजींनी आपल्याला मंदिराचं महात्म्य, देवांचं महात्म्य सांगितलं आहे, ते या व्हिडिओमध्ये मी ॲड केलं आहे. हे मंदिर बघा, मंदिराची रचना बघा. पुरातत्व विभागाने जेव्हा हे मंदिर बघितलं तेव्हा या मंदिराची संरचना, या मंदिराचा सगळा इतिहास हा निदान 4थ्या ते 5व्या शतकामधील असू शकतो आणि हे मंदिर धार्मिकदृष्ट्या पुरातन आणि प्राचीन असं आहे. मंदिराचं वैशिष्ट्य असं की इथे भगवान नरसिंह हे मा पार्वती आणि भगवान शंकरासाठी प्रगट झाले आहेत. शक्यतोवर देव हे प्रल्हाद राजांसाठीच प्रगट झाल्याचे मंदिर आपल्याला बघायला मिळतात, पण इथे भगवान शंकरासाठी देव प्रगट झाले आहेत. आता आपण गाभाऱ्यामध्ये जाऊन गुरुजींना या मंदिराचं महात्म्य, देवांचं महात्म्य विचारूया. देवांच्या समोर उभं राहून गुरुजींनी आपल्याला इथलं महात्म्य सांगितलेलं आहे.
रामकृष्ण हरी मित्रांनो नमस्कार. मी सध्या गोरोबा काकांच्या तेर या क्षेत्री आलो आहे आणि या क्षेत्राचं महात्म्य वैशिष्ट्य असं की इथे जवळपास हजारो वर्ष आधीचे पुरातन देवस्थान आहे. तर भगवान नरसिंहाचे भारतामध्ये काही महाक्षेत्र सांगितले आहेत, त्यातील एक क्षेत्र तेर या गावामध्ये आहे. तर त्या अतिशय प्राचीन आणि अतिशय पवित्र अशा ठिकाणी मी आलो आहे. इथले पुजारी आपल्याला या मंदिराचं महात्म्य आणि वैशिष्ट्य सांगणार आहेत. आपण पुजाऱ्यांना विचारूया की या क्षेत्राचं महात्म्य काय आहे, किती जुनं क्षेत्र आहे. तर नमस्कार गुरुजी, आम्हाला या क्षेत्राबद्दल, देवांबद्दल, देवांच्या या विग्रहाबद्दल माहिती सांगा.
शंकर पार्वती नाच गाण्यामध्ये तल्लीन असताना पार्वतीचं राक्षसाने हरण केलं व तिला पार्वती केलं. शंकर शांत झाल्यानंतर पाहतात तर पार्वती नाही. शंकराने विष्णूकडे धावा घेतला. विष्णूंनी नरसिंह अवतार धारण केला. शंकराला सांगितले की तुम्ही मेंढा व्हा, त्याच्यावर नरसिंह आरूढ झाले. ज्या ठिकाणी पार्वतीला मेंढी केलं होतं. त्या ठिकाणी नरसिंहाने हात लावल्या पार्वती प्रगट झाली. मग राक्षसाने असं का केलं? नरसिंहाने स्वतःचं अंग खायला चालू केलं. या बाजूचं अंग, डावा डावा भाग पोट, डावा हात असं खाल्लेलं आहे त्यांनी. आणि मग सर्व हे देव स्वतःचं अंग शरीर खात असताना सर्व देव भयभीत झाले. त्यांनी लक्ष्मीकडे गेले. लक्ष्मीने शांतीपाठ स्तवन केला. त्यानंतर नरसिंह शांत झाले. हे मंदिर 6व्या शतकातलं असून या मंदिराला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर दिशेला उपशिखरे आहेत आणि एक मुख्य शिखर आहे. श्री संत गोरोबा काकांचा जो वार्षिक यात्रा महोत्सव इथे या ठिकाणी भरतो मंदिर परिसरामध्ये, त्याचा मुख्य कार्याचा कार्यक्रम हा नरसिंह मंदिरामध्ये होतो. त्याचप्रमाणे वैशाख महिन्यामध्ये नरसिंह जयंती साजरी केली जाते. त्यावेळेस गोरोबाकांचा मुख्य कार्याचा कार्यक्रम असताना नरसिंह जयंती दिवशी नरसिंहाला उटी लावून अलंकार घातले जातात.
तर धन्यवाद गुरुजी, तुमच्यामुळे आम्हाला क्षेत्राची, देवांच्या या अतिशय विलक्षण अशा विग्रहाची माहिती मिळाली. तर मित्रांनो, आपण कधीही तेर या क्षेत्री गोरोबा काकांच्या दर्शनाला जर आलात तर भगवान लक्ष्मी नरसिंहाचं, भगवान नरसिंहाचं हे क्षेत्र बघायला विसरू नका. देवांच्या या क्षेत्राचं महात्म्य अतिशय पुरातन असं आहे. तर आपण विग्रहाचं दर्शन करा आणि इथेच थांबतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.